की खरंच हे काहीतरी खूप वेगळं आहे आणि आपल्याला गरमीमध्ये खायलाच पाहिजे. पण त्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती माहिती आहे का? उगाच तुम्ही खाणार आणि त्याचे जर तुम्हाला बेनिफिट्स माहिती नसेल, काही प्रॉब्लेम होणार असेल तर ते माहिती नसेल तर कसं चालेल? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोंद कतिराबद्दल पूर्ण माहिती देणार आहे. आता गोंद म्हटलं की आपल्याला आठवतं तो म्हणजे डिंक, जो आपण लाडूमध्ये ज्याचे आपण लाडू बनवतो. पण आपण तो जो गोंद आहे म्हणजे तो जो डिंक आहे तो वेगळा आहे आणि गोंद कटिरा हा जो आहे हा वेगळा आहे. तर हेच मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण पाहूया. तर इथे मी डिंक घेतलेला आहे आणि गोंद कटिरा सुद्धा घेतलेला आहे. तर पहा, हा जो आहे हा डिंक आहे. आपण हा जो डिंक आहे याचे लाडू बनवत असतो, मंजिरी बनवत असतो. हा जो आपण खातो हा आपण तळून खात असतो. आणि हे जे आहे हे आहे गोंद कटिरा. तर पहा, दोघं मी तुम्हाला दाखवते. तर हा जो डिंक आहे हा लालसर आहे आणि याचे एकदम बारीक बारीक असे हे तुकडे आहेत. पहा, एकदम बारीक बारीक आहे. आणि हा जो गोंद कटिरा आहे तो सफेद आहे आणि याचे जे आहेत ते असे मोठे मोठे तुकडे आहेत. तर याच्यानुसार तुम्ही ओळखू शकता. आता दुसरं म्हणजे आणखीन एक मी तुम्हाला दाखवते. तर ह्या दोन वाट्या मी घेतलेल्या आहेत. या वाट्यामध्ये आपण थोडंसं हा गोंद म्हणजे डिंक टाकायचा आहे आणि आपण थोडंसं हा दोन खडे मी हे गोंद कटिरा टाकते. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे. दोन्हीमध्ये आपण पाणी टाकले. आता हे आपल्याला रात्रभर किंवा 4 ते 5 तास भिजत ठेवायचं आहे. आपण जेव्हा डिंक खातो तेव्हा आपण हा तळून वापरतो, पण हा जो गोंद कटिरा आहे ना हा आपण डायरेक्ट खाऊ शकत नाही. याला आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं असतं आणि त्यानंतर हे खायचं असतं, पण ते सुद्धा आपल्याला डायरेक्ट नाही खायचं. तर आपण हे सरबतामध्ये मिक्स करू शकतो किंवा लिंबू सरबत असेल त्याच्यामध्ये, ज्यूसमध्ये किंवा एखादं हेल्थ ड्रिंक्स असेल त्यामध्ये सुद्धा आपण हे मिक्स करू शकतो. आता हे मी बाजूला ठेवते आणि मी रात्री हे भिजत ठेवलं होतं ते आपण पाहूया. तर हा डिंक आहे, तर ह्यामध्ये मी हा डिंक टाकलेला होता आणि हे पहा एकदम पाणी झालेलं आहे आणि ह्या ज्या पाण्याचा रंग आहे तो सुद्धा लालसर असा झालेला आहे. आणि हा आहे गोंद कटिरा.
तर फक्त 2 ते 3 खडेच मी यामध्ये टाकले होते आणि पहा इतकं मोठं हे झालेलं आहे. तर जेव्हा आपण हे पाण्यामध्ये भिजवतो तेव्हा हे अशा पद्धतीचं दिसतं. हे पहा, हे तुम्ही ज्यूसमध्ये, लिंबू सरबतमध्ये, हेल्थ ड्रिंक्समध्ये टाकून पिऊ शकता किंवा थंड दूध असेल त्यामध्ये सुद्धा टाकू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही हे दहीमध्ये सुद्धा टाकून खाऊ शकता. पण हे डायरेक्ट तुम्ही असं खाऊ शकत नाही, कारण की आता पाहताय तुम्ही की आपण हे पाण्यामध्ये मिक्स केलं तर हे एवढं झालंय आणि जर तुम्ही डायरेक्टच खाल्लात तर किती प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला हे डायरेक्ट खायचं नाही. आणखीन मी तुम्हाला सांगते ते म्हणजे गोंद कटिरा कधी खायचं आहे, तर हे तुम्ही दिवसातून एकदाच खायचं आहे. असं आता हे आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे म्हणून हे सारखं सारखं दिवसभर खायचं नाही तुम्हाला. याचे मी तुम्हाला फायदेसुद्धा सांगते. तर हे जे आहे हे जे आपण खातो ना गोंद कटिरा, त्याच्यामुळे आपल्या पोटामध्ये गार वाटतं, डायजेशन ठीक राहतं, रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते, वजनसुद्धा कमी होतं, ॲसिडिटीसुद्धा कमी होतो आणि आपण दिवसभर हायड्रेट राहतो. तर असं याचे फायदे आहेत. पण हे तुम्हाला किती खायचं, एका माणसाने 1 ग्राम हे खाऊ शकतात, म्हणजे एवढा तुकडा तुम्ही खाऊ शकतात, 1 ग्रामचा एवढा. याच्यापेक्षा जास्त तुम्ही एका दिवसामध्ये ते खाऊ शकत नाही, नाहीतर त्रास होऊ शकतो. त्रास म्हणजे काय, तर पोटात दुखू शकतं किंवा जुलाबसुद्धा होऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला याचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही. उन्हाळ्यामध्ये आपण हे खातो, त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण उन्हाळाही खाऊ शकता, फक्त प्रमाण लक्षात ठेवा. लहान मुलं खाऊ शकत नाही, म्हणजे 5 वर्षाच्या पुढे जी मुलं आहेत ते खाऊ शकतात, पण त्यांचं प्रमाणसुद्धा कसं राहील की समजा आपण हे आता भिजवलेलं आहे, समजा हे भिजवलं आपण आणि ते इतकं झालं, तर याच्यामधला फक्त पाव हिस्सा आपण घेऊ शकतो, म्हणजे फक्त याचा जो एवढा भाग आहे 1 चमचा एवढंच आपण लहान मुलांना देऊ शकतो. 5 वर्षाच्या खालील मुलांना तुम्ही हे गोंद कटिरा खायला देऊ नका. आणखीन दुसरं सुद्धा आहे की हे गोंद कटिरा कोणी खायचं नाही, तर ज्यांना कमी रक्तदाब आहे ते हे खाऊ शकत नाही, ज्यांना सर्दी असते, ज्यांचे डायजेशन कमजोर आहे त्यांनी सुद्धा हे खायचं नाही. जर तुम्हाला कोणाला किडनीचा त्रास असेल तर ते सुद्धा खायचं नाही आहे. त्याचबरोबर रक्त पातळ करणारी औषधे किंवा लघवीचं प्रमाण वाढवणारी औषधं चालू असतील तर ते सुद्धा तुम्हाला खायचं नाही आहे. म्हणजे अशा लोकांनी खायचं असेल तर तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरांना विचारू शकता आणि मगच तुम्ही खाऊ शकता. आता आपण पाहूया की काय काळजी घ्यायची आहे. काळजी एकच घ्यायची आहे की तुम्हाला फक्त हे एकच तुकडा दिवसभरात म्हणजे 1च ग्राम खायचा आहे.
जास्त खायचं नाही आहे आणि लहान मुलांना देताना काळजी घ्यायची आहे, त्यांना अगदी कमी प्रमाणात तुम्हाला हे द्यायचं आहे. जर तुम्हाला कोणती औषधं चालू असतील तर त्यांनीसुद्धा खाण्याच्या अगोदर डॉक्टरांना विचारायचं आहे. आता भिजत ठेवण्याचं मी तुम्हाला सांगितलं, 4 ते 5 तास किंवा रात्रभर तुम्ही हे भिजत ठेवू शकता. तुम्ही आवळा सरबत, कोकम सरबत सुद्धा असेल तर त्याच्याबरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. हे तुम्ही एकदा बनवून फ्रीजमध्ये 2 दिवसासाठी ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि जर तुम्ही एकदमच जास्त लोकांसाठी बनवत असाल तर एकदमच तुम्ही ते भिजवलं तरीही चालेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला तर इथे मला काही प्रश्न पण विचारलेत. गोंद कटिरा कुठे मिळेल, तरुणम शेखने विचारलेलं आहे. तर हे गोंद कटिरा जे आहे ते आता मी आमच्या जे किराणा दुकान आहे त्यांच्या इथून मागवलेलं आहे, तर तिथून तुम्ही घेऊ शकता किंवा ऑनलाईनसुद्धा मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये लिंक देते, तर तिथे सुद्धा येईल, तर तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून सुद्धा घेऊ शकता. धन्यवाद.